जनता पक्ष देशमुख विरुद्ध निलंगेकर असा मुद्दा उपस्थित करून मूळ प्रश्नांना बगल देण्याचा प्रकार ते करतायत, त्याच्यामध्ये ते यशस्वी होणार नाहीत. निलंग्याच्या प्रश्नाबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. गेली 15 वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे. 15 वर्षामध्ये त्यांनी निलंग्याचा काय विकास केला याची उत्तरं आता जनता त्यांना मागते आहे. ते उत्तरं देण्यापेक्षा कुठेतरी बाबळगाव निलंगा, देशमुख निलंगेकर असं बोलून काही त्यांची राजकीय पोळी त्यांना भाजता येईल यावेळेस असं वाटत नाही.
ते असं म्हणाले की अमित विलासरावजी देशमुख हे आजकाल नेता कमी आणि शाहीर जास्त झाले, तर मिर्झा गालिब आणि मीर गालिबचे शेर जास्त वाचतात असं म्हणाले.
मला आनंद आहे की ते ऐकतायत मला, म्हणजे ते असं म्हणतायत त्यामुळे ते ऐकतायत मला, त्याचा आनंद आहे.
आज या ठिकाणी सभा संपन्न झाली, कसा प्रतिसाद वाटला?
तुम्ही पाहताय मतदानाची आतुरतेनं मतदार वाट पाहतायत आणि त्यांना बदल घडवायचा आहे असंच त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला जाणवत आहे. आणि मला विश्वास आहे की महाविकास आघाडीनं जे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेले आहेत, हमीद शेख, अजित नाईकवाडे आणि त्यांचे इतर सारे सहकारी हे प्रचंड बहुमतानं निवडून येतील याबद्दल माझ्या मनामध्ये कसली शंका नाही. मतदारांना माझं असं हे आव्हान आहे की आता भारतीय जनता पक्षाला त्यांनी अनेकदा संधी दिली, त्यांचा भ्रमनिरास झाल्या पलीकडं काही त्यांच्या हाताला लागलेलं नाही. निधी आला पण तो कुठे गेला हे मतदार अजूनही त्यांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचार हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं झाला आहे. निधी हा सामान्य माणसापर्यंत पोचला नाही आणि बऱ्याच विकासाची जी काही कामं आहेत ही इथं विकसितच झाली नाही. त्यामुळे जी काही आणि दर्जा नाही, मग तिथं जेवढा खर्च करायला पाहिजे होता तेवढा खर्च झाला नाही. अशा अनेक बाबी आता लोकांसमोर आलेल्या आहेत.
सर, निवडणुकीच्या तोंडावर, ऐन निवडणुकीच्या तोंडावर latur जिल्ह्यातील महत्त्वाच्या नेत्यांचे वेगवेगळे पक्षप्रवेश झालेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
मला असं वाटतं की latur जिल्ह्यामध्ये जे काही आता पक्षांतर होत आहेत <clears throat> त्याच्याबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे <coughs> की प्रत्येकजण आपली सोय पाहत आहे. त्यामुळं असं काही म्हणजे घडलं बिघडलं असं काही मला तरी वाटत नाही.
शेवटचा प्रश्न,
पण आता एखाद्याने त्याची सोय पाहणं किंवा एखाद्यानं मार्ग बदलणं हा ज्याचा त्याचा म्हणजे विचार आहे, त्याच्यावर आपण एका मर्यादेपलीकडे काय टिप्पणी करू शकतो.
शेवटचा प्रश्न, ही विजेची नांदी समजाची सभेत निलंगा नगरपालिकेची
आजची ही सभा जी झाली ही विजयी सभा होती असा आम्हाला विश्वास आहे.
आपण laturमध्ये असतात, निलंगेकर तुम्हाला आठवण करतात.
हो ना, अलीकडे ते खूप माझी आठवण करतायत.